नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, कोकणात आता होळी उत्सव आणि शिगमो आता उत्सव थोड्याच दिवसात आता चालू होणार आहे. आणखी या उत्सवात आता लोक आपापल्या घरी कसा मांडव सारवण कसे करतात व भाग आता मी तुमका थोड्या टायमात दाखवणार आहे. आता मुंबईकरी इलेलेच गावाक आणि आपल्या घराच्या भोवतीने कशी साफसफाई करतो, सारवण कसं करतो, तो भाग मी पूर्ण तुमका दाखवणार आहे या बाणेवाडीतलो थोड्याच टाईम आता बघू शकता. धन्यवाद. हे बघा, आता मी इकडे शंकरवाडीत इलोय आणि इकडे आता तुमका दाखवतो ह्या नवलूंचा घर आहे, संतोष नवलूचा. आणि तो आज मुंबईत इलेलो आहे इकडे या गावी. आणि आता यांच्या इकडे चाललंय बघतोय. आता आमचे बुवा इलेलेच गावी कोकणात शिगम्यासाठी. हे का बघा, हे बघा कशी साफसफाई करतात ते बघा इकडे. ते इल्यावर खळवत नाही हो. अरे इलं तरी कधी तू?
अरे आता शिलय पाच वाजता.
पाच वाजता इला आणि हे प- हे आता तयार केलं, झाडूक लागलं.
पाच. हो, म्हणजे देव येणार, पूर्वतयारी.
हे बघा, देव येणार त्याच्यासाठी.
आमच्याकडे दरवर्षी सालाबाद प्रमाणे देव घरी येतात ना, मग ही साफसफाई करावीच लागते, कारण अख्ख्या गावातली लोक आपल्या दरवाज्यात येणार आहे, त्यामुळे आपलं घर स्वच्छ असणं गरजेचं आहे ना, म्हणून ही साफसफाई.
हां हां बरोबर. हां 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 बरोबर. साफसफाई चाललेली आहे इकडे. हे बघा, अशी साफसफाई प्रत्येकजण आपापल्या घराच्या भोवतीने अशी साफसफाई करतात. आता हो भाग मी तुमका थोड्या टायमात दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, आता शिगमो जवळ इलेलो, त्याच्यासाठी वाडीत अशी साफसफाई चाललेली आहे. तेव्हा ही लोकं इकडे आता आपल्या गावच्या पद्धती सारवण म्हणतात. गावी काय हो सारवण करतात, मुंबईतही काय इकडे लादी बिदी लावतात. तेव्हा ही अशी पूर्वतयारी करतात. हे बघा, शिगम्याच्या अगोदर अशी पूर्ण वाडीतले जे पांदी बिंदी असतात, ते दगडाचे पांदी आहेत, तिकडे इकडे सारवण करतात. हे बघा, असा शेण असता बैलांचा, तर असा पातळ एकदम बालडीत करून हे आता शेणकुलो देणार. अशी ही माणसं आता पूर्ण तयारी लागलेली आहेत शिगम्याच्या. हे बघा, हे आमचा ठिकाणबंदी मंदिर आहे इकडे आणि या मंदिराच्या परिसरात अशी पूर्ण अशी वाट गेलेली आहे तिकडे. हे बघा, हे असं पूर्ण हे वाटेनं असं इकडे सारवण चालू आहे. ही अशी शिगम्याची पूर्ण तयारी चालली आहे इकडे, पूर्वतयारी म्हणून ही अशी कामं करतात. सगळी साफसफाई चालली आहे प्रत्येकाच्या खळ्यात, पूर्ण अंगणात अशी साफसफाई करतात इकडे. हे बघा, अशी पूर्ण इकडे झाडत बिडतात. हे बघा, असा झाडूचा लागता इकडे, घाण असताच पूर्ण असो. हे बघा, अशी मळ असा इथं माती बिती दगड म्हणा, असा पूर्ण असा झाडीत नेणार ही पांदण. ही अशी आमची पांदण इकडे रस्त्यात गेलेली आहे आणि इकडनं आमचे खेळे येतात, त्याच्यासाठी ही पूर्वतयारी चालू आहे एकदम. असं पूर्ण असा सारवण करणार इकडे पांदीन पूर्ण. ही आमची बाणेवाडी आहे, कुंभवडे गावातील ही बाणेवाडी.
आणि थोड्याच दिवसात आता शिगमो चालू होणार उत्सव. त्या ही माणसं पूर्ण तयारी लागलेली आहेत प्रत्येक वाडीतनं अशी प्रत्येक आपापल्या घराच्या भोवतीने अशी साफसफाई चाललेली आहे. ही आमची अशी पूर्ण अशी इकडे वाडी आहे पूर्ण अशी अशी शंभर एक घरा तिकडे आमच्या या वाडीत. हे बघा, हे सारवणासाठी पूर्ण तयारी इकडे. आता बघा कसं शेणकोल देतात हे तुमका आता या भागात दाखवतोय. आता ही आमची पन्नास एक किलोमीटर लांब आहे. बघा ही आमची चिमणी आहे. हे बघा कशी ही साफसफाई भारी ऐकलास, बघा कशी साफसफाई करतात ती. आता ही अशी तयारी चालली आहे पूर्ण अशी. ह्या इकडे शेणकुलो देता. एका आम्ही गावीकडे शेणकुलो बोलतो, बैलांचा गुरांचा शेण असता, असा पातळ करून शेणकुलो मारणार पहिलो, मग वाढवणी सारवण करणार. ही बघा ही अशी पूर्ण अशी आमची रस्त्यात गेलेली घाटी आहे तिकडे. हे बघा, आता ही पूर्ण साफसफाई होणार, अजून कचरो आहे याच्यावर घाटीवर. आता वरणा अशी करीत करीत येतात खाली येत माणसं. हे बघा ही तयारी चाललेली आहे आमच्या बानेवाडीचा. काय चलाकी आहे ती बघा या पूजाची. ऐकला असा शेणकुलो देता आता बघा एकदम स्पीडमध्ये. आणि या मयुरी त्याची जोडी का त्याच्या हातीखाली आहे या. ही बघा ती माया तांब्याची, काय तुझं नाव कसा? मनस्वी, मायाची मनस्वी. ही का हातभार करता इकडे, काही पाणी देता, काही शेण कालवून देता, असे सगळ्या कामात चाललेले तिकडे. एकदम स्पीडने काम करतात तिकडे. पूर्ण या वाडीतले तुमका मी दाखवते कसे इकडे खळीबिळी करतात. आता इकडे आमचो पटेल मुंडो मांडव करता तर तोही तोही दाखवतोय तुमका. आता शिगम्यासाठी इकडे खेळे येणार, त्याच्यासाठी इकडे मांडव त्या मांडवाची तयारी चालली आहे, तयारी चाललेली आहे जोरात. हे आमचे गावकारच पटेल मुंडे म्हणून. आता त्यांचो मांडव इकडे बांधूक आमचो प्रथमेश गुरु इलेलो आहे इकडे. आणि हे बघा आता तयारी चाललेली इकडे. एक आता इकडे वासो मारला ना बघा, आता इकडे ते मांडव तयार करणार, तुमका आता दाखवतोय. ही बघा आमची गाय ही, हे आता हिचं नाव रुपा, रुपा बघा हिचा शान घेऊन येतात. आणि इकडे माणसा इकडे बघा आता सारवण करतो तिकडे होती बघा. अशी पूर्ण तयारी चाललेली आहे इकडे. हे आमचे बाणे.
हे बघा, अशी सारवणं घातली जातात प्रत्येकाच्या खळ्यात. त्या माणसे आमचा सारवता. हे बघा, आता कोकणातली कोकणातील सण आता चालू झालेला होळी उत्सव म्हणून. आणि इकडे आता वाटीत आता चाललं इकडे पुढे पुढे इकडे मांडवाची कामं करतात. हे बघा, इकडे इकडे मांडव बांधतात आमचे पाटील मोंडे.
हा बांध बांध.
आता शिगमो चालू होणार उत्सव, त्याच्यासाठी ही पूर्वतयारी चालू झालेली आहे. प्रत्येकजण आपापल्या खळ्यातनं असे मांडव म्हणून बांधतात. असे मा मांडवाची अशी तयारी चाललेली आहे.
मांड मांडवाची सज्जता करतं.
अरे काय चालला काय या?
मांडव सजणे हा.
काय चालला काय या?
अरे आपल्या आता कुंभवडे गावचा दैवताचा शिमगा म्हणून एक मोठा उत्सव आहे.
हां हां
त्या निमित्तानं आम्ही दरवाजात आमच्या प्रत्येकाच्या जेवतो आपल्या मांडवाची तयारी करतात.
हां. आता देव देव
आता पाच दिवस हा आपला कुंभवडे गावचा शिमग्याचा सण असतो.
हां हां तो आता उत्सव चालू होणार.
तो आता होळीपासून तो उत्सव चालू होणार.
हां, त्याच्यासाठी तुमची तयारी चालली आहे.
त्याच्यासाठी ही आमची दारात मांडवाची तयारी चाललेली आहे. आपल्या दरवाजात देव येणार म्हणून.
हां हां हां, धन्यवाद. हे बघा, मी आता इकडे येलो इकडे मोंड्याकडे, मधुकर मोंडे. आणि हे आता मुंबईतनं इलेले आहेत खास शिगम्या होळी उत्सवासाठी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ते मांडव बांधतात. हे आपली पारंपरिक पद्धतीने मांडव तयार करतात. असो असो पूर्वी आपल्या कोकणात प्रत्येकजण आपापल्या खळ्यात असो काठी बांबूचो मांडव तयार करीत. त्या पद्धतीत आता हे मोंडे आमचे तयार करतात मांडवत. हे बघा, अशा पद्धतीत चालला प्रत्येकाच्या घरी काम. हे बघा, आता नेटची पद्धती हो, असं नेट बांधतात आणि शॉर्टकट मांडव बनवतात. हे बघा, असं प्रत्येकाच्या खळ्यात असा सावली करतात. हे बघा, ही अशी वाट आहे इकडे. आता आम्ही इकडे पुढे पुढे चाललो आहे पमू बाण्याकडे. बघूया तिकडे काय तयारी चालली आहे ती. इकडे एक लाईट बसवलेली आहे कलच सोलर ऊर्जा. इकडे लाईट असतात रात्रीची. आता इकडे पुढे पुढे चाललंय, बघते इकडे काय तयारी आहे ती. हे बघा, शिगम्याची आता शिगमा होळी याची पूर्वतयारी झाली चालू झालेली आहे वाडीत. अशी प्रत्येकजण आपापल्या गल्लीत म्हणा, व पांदीवर म्हणा, खळ्यात म्हणा, असा सारवण किंवा असा साफसफाई चाललेली आहे इकडे. हे बघा, असा घराच्या भोवतीने अशी साफसफाई करतात इकडे आता.
इकडे खळा सारवून झालेला, खळा सारवून झालेला इकडे. आणि इकडे आता माती बिती भरता आमचा वनिता. हे बघा अशी वाटेवर साफसफाई करतात. ही शिगम्याची पूर्वतयारी चालू झाली आहे. आता आपल्या खळ्याचा देव येणार घरोघरी प्रत्येकाच्या, त्याच्यासाठी ही तयारी चाललेली आहे आपल्या कुंभवडे गावात. कुंभवडे गावात बाणेवाडीचा ही पूर्वतयारी चालू झालेली आहे. इकडे सारवान बिरवान घालतात इकडे होत, कोण साफसफाई करतात, कोण असे मंडप बांधतात. हे बघा, का आम्ही गावी मांडव म्हणतो. आता पूर्वी बांबूचे मांडव घालीत, आता असे हे अशी कापडं लावतात इकडे वरती नेट म्हणून. हे बघा, हेका आम्ही गावी शेणकुलं म्हणतो, असं शेणकुलं देतात. आणि ह्याच्यानंतर उद्या मग ह्याच्यावरती वाढवणी सारवण करणार. असा प्रत्येकजण आहे बघ आपापल्या वाडीत असं असं कामं करतात. आता बाण्याकडे चाललं इकडे आणि इकडे आता सारवण चालू आहे इकडे. इकडे आता नेटबीट बांधून झालेला, इकडे सारवण चालू. आता शिगम्याची तयारी करतो तिकडे. आमची म्हातारी बाई पण आता मुंबईत इलेली आहे शिगम्यासाठी बघा. आणि इकडे नेट बांधून पूर्ण झालेला आहे इकडे. आणि आता सारवण चालू आहे इकडे दरवर्षीप्रमाणे. आता होळी उत्सव इलेलो शिगम्याचो. इकडे सारवणाक आता ही सुरुवात झालेली आहे जोरात. आणि आमचे अण्णा इकडे आता नेट बांधतो तिकडे होत. आता थोड्या टायमात तुमका ही तयारी चालली आमची पूर्वतयारी म्हणून. हे बघा असं छप्पर बांधतं तिकडे सावळेसाठी. आता काही दिवसात आमचं शिगमो चालू होणार, त्याच्यासाठी ही तयारी चाललेली आहे इकडे. हे बघा देव खळ्यात ना येणार, त्याच्यासाठी प्रत्येकाच्या घरोघरी येणार, त्याच्यासाठी ही सावळी केली जात आहे इकडे. असा छत बांधणार हे आमचे मधू अण्णा. हे बघा ही म्हातारीकडे चालले आता. ही आजीबाई मुंबईत नाही इलेली आहे. ये म्हातारे, अगे इल इलस कधी, इल कधी, कल इल कशा गेलं, कोण होता वांगडान,
बरोबर. होय. कोण? नंदू वांगडान. नंदू ने मी दोघं जाणार.
कशा गेलं, कशा गेलं
कशा म्हणजे शिगमो ना.
शिगमो? हा म्हणून इल शिगम्यात.
मग दारात माझ्या देव येतात ना, खेळ येतात ना.
हा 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 म्हणून इल.
मुंबई बार माहिती का?
होय हो होय म्हणून इल.
आ मग.
प्रत्येकजण असं आपापल्या खळ्यात असं सर्वान करतात आणि असं मांडव बांधलो जातात. आज आता इकडे गावी प्रत्येकजण नेट बांधतात असं. असे प्रत्येकजण आज पूर्ण तयारी लागलेले आहेत. उद्या होळी आहे, त्याच्यासाठी ही पूर्ण तयारी चालू आहे इकडे. आता शिगमो आपलं जवळ इलो. हे बघा इकडे मांडव पण बांधलेलो, अजून इकडे नेट बांधूचा वरती.
हे बघा इकडे आता तांब्यावटर दिले इकडे. इकडे नवलूंचो मांडव दाखवते कसो बांधतो बांधलेलो तो. हे बघा असा नेट बांधून व्यवस्थित असा छप्पर बांधलेला इकडे. खळ्या का सारवून पण दिलेला असा. असे प्रत्येकजण आपापल्या गलीतनं साफसफाई करतात. हे बघा प्रत्येकजण आपापल्या घराच्या भोवतीने अशी साफसफाई चालली आहे इकडे. असं पातेर बितेर जाळून टाकतात इकडे, साफसफाई करतात. बघा असं प्रत्येकजण आपापल्या आजूबाजू अशी साफसफाई करणार आहे बघा. आणि असं जाळून टाकणार आणखी नंतर मग शेणकुलो देणार, सारवण करतं तिकडे. हे बघा असं शेणकुलो दिलं जातं. प्रत्येकजण आपापल्या याच्या घराच्या भोवतीने अशी साफसफाई करतो तिकडे. प्रत्येकजण असं शेणकुलो देतात आणि तो उद्या सारवणार. अशी गावची परंपरा, प्रत्येकजण आपापल्या घराभोवतीने असा सारवण करणार. म्हणजे तयारी चालली आहे इकडे. इकडे मांडव बांधून पण झालेलो आहे इकडे. बघा असो मांडव आपल्या कोकणात घालतात प्रत्येकजण. आता याच्यावरती सावळी म्हणून असा गवत टाकणार. हे गवताची पेंढी आणलेली आहेत वरती मांडवावर. अशी साफसफाई चालली आहे इकडे पूर्ण आपल्या परिसरात. इकडे पातेर बितेर जाळून टाकतात असो. हे बघा असं मांडव घातलेलो आपल्या गावी कोकणात. अशी घरात इकडे. हे बघा प्रत्येकजण आपापल्या खळ्यात असं सारवण केला जाता होळी शिगम्यानिमित्त. आणि असो मंडप बांधलेलो. हे बघा आता ही तयारी चालली आहे एकदम होळीची. उद्या होळी आहे त्याच्यासाठी ह्या सारवण चाललेला. म्हणजे झाला की नाही सारवून?
हा काय सारवतोय अजून माफा सारू.
हां अजून मग सारूचा. ही पूर्व तयारी चालू झालेली आहे तुमची आता ही उद्या होळीसाठी.
होय तर उद्या होळी ना.
आणि मग परत शिगम्याक एकदा परत सारू कवा.
होय.
हा प्रत्येकजण असा आपापल्या काळात अशी सर्वांना करतं. आणि हो जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.